शुभ सकाळ. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज पण म्हणजे एवढं नाही, म्हणजे सूर्य ऊन एवढं नाही पडलं. 9 वाजलेले आहेत. असं पाऊस येईल असं वाटतंयच. म्हणजे हे बघू शकता आमची तुळशी मैया. चला, आत काय चाललंय बघूया. चहा चाललेला आहे, ब्लॅक टी. मी ब्लॅक टीच पिते. दुधाच्या चहानं पित्त होतं म्हणून ब्लॅक टी. संपलाय. एकटीच पिते घरात चहा. हा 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 हा, गरम आहे, गरम गरम चहा घ्यायचा आहे, बघू शकताय. आणि इथं चिरून ठेवलेलं आहेत, फ्लावरची भाजी करायची. म्हणजे काही घाण असलेलं निघून जायला मिठाचं पाणी टाकून आपण ठेवलेलं आहे चिरून मोठ्या ताटात. आणि इकडे चाललेलं आहे कुकर चाललेला आहे. चला आता चहा पिणार. आणि इथं काय आहे, <laughs> हे पण काल आणलं मस्त. तर तिथे ते 24 आहेत, 24 बघू शकताय, 24 आहेत हे मँगो. माझा माझा हे आहे, हे आणलेलं आहे. आता काय, आता पावसाळा सुरू होणार ना. चला म्हटलं, म्हणजे असंच पॅकिंगच आणतो मोठे मोठेच आम्ही. त्याच्या अगोदर पण दोन आणले होते, म्हणजे उन्हाळ्यातच आपलं मेमध्येच. आता हे काल गेलेलो बाहेर, हे घेऊन आलेलो. हे आहे हे एक आता म्हणजे चहावर खायला काढायचंय. हे असले हे चिरमुरे आणले तुम्ही, चिरमुरे आणि फरसाण. फरसाणा 1 किलो चहा सांडायचा. याच्यात काय बघूया.
ही शेव आहे, बघू शकता शेव असे लसूणची आहे, लसणाची शेव, लसणाचा फ्लेवर असलेली शेव. आणि मी शोधत आहे ते हे <laughs> चहाबरोबर खायला. मला चहाबरोबर लागतंच खायला. म्हणजे हे म्हणजे हा खाऊ माझा आहे. हे चिरमुरं हे आणि हे नानकटाई बिस्किट आहेत. हे आता चहाबरोबर खाणार आहे मस्तपैकी. असं चाललेलं आहे. <laughs> चहावर लागतंच म्हणजे खाऊ. हे काढत होते मी, काल आणलेलं आपलं आहे, हे खरेदी केलेली आहे. चला या चहा प्यायला. कुणाकुणाला आवडतो ब्लॅक टी? ब्लॅक टी आणि बिस्किट. चल. आणि हे पण छान लागतं माहिती आहे का, यांना तोंडाला चव येते. जेवताना एक एक खायचं आपलं मस्तपैकी, तर आपलं असं भुकेला खायचं, छान लागतं. हे शेवच आहे पण वेगळा प्रकार, गोलगोल आहे, चकली शेव. चला पेते चहा आता. धन्यवाद.